आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
पहिल्यांदाच आमदार आणि आता झाल्या खासदार. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या अर्धांगिनी प्रतिभा धानोरकर यांनी 2019 मध्ये पहिल्यांदाच वरोरा विधानसभा निवडणूक लढविली आणि त्या निवडून आल्या. त्यांनी राज्याच्या राजकारणात स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. पतीच्या निधनानंतर न डगमगता आपले कार्य सुरूच ठेवले. 2024ची लोकसभा निवडणूक लढविली आणि एकतर्फी विजय मिळविला. प्रतिभा धानोरकर यांचा जन्म 9 जानेवारी 1986 रोजी वणी तालुक्यातील परमडोह येथे झाला. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्यासोबत विवाह झाला. सासरी राजकीय वातावरण असल्याने प्रतिभा धानोरकर यांना सामाजिक तसेच राजकीय बाळकडू येथेच मिळाले. प्रथम सामाजिक कार्याबरोबरच राजकीय कार्यातही भाग घ्यायला त्यांनी सुरुवात केली. पती बाळू धानोरकर हे शिवसेनेकडून आमदार झाले. त्यावेळी त्यांनी सक्रिय प्रचारात सहभाग घेतला. त्यानंतर 2019 मध्ये बाळू धानोरकर हे काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि वरोरा विधानसभा निवडणूक लढविली. या निवडणुकीमध्ये त्या विजयी झाल्या. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव महिला आमदार झाल्या. त्यानंतर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी महाराष्ट्रात शक्ती कायदा व्हावा यासाठी नागपूर अधिवेशनात त्यांनी प्रथम मागणी केली. तृतीयपंथींना आरक्षणासाठीही त्यांनी मागणी केली. पतीच्या निधनानंतर लोकसभा क्षेत्रात सक्रिय. पतीच्या निधनानंतर प्रतिभा धानोरकर यांनी लोकसभा क्षेत्राकडे लक्ष देणे सुरू केले. त्यांनी आर्णीपासून तर जिवतीपर्यंत क्षेत्र पिंजून काढले. चंद्रपूर लोकसभा क्षेत्राची काँग्रेसने उमेदवारी दिली आणि 4 जूनला लागलेल्या निकालामध्ये त्यांचा विजय झाला. नॅशनल सर्कल न्यूज, मुख्य संपादक प्रताप गवई.